नमस्कार मित्र हो, मी कवयित्री अर्चना सुतार पाचवड. सर्वप्रथम गप्पा जगाच्या कविता अर्चनाच्या या माझ्या यूट्यूब चॅनेलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्र हो, आज आपण गणेशोत्सवानिमित्त आपण गणपतीला 21 मोदकांचाच का नैवेद्य दाखवतो त्या पाठीमागील कथात्मक आणि मी लिहिलेली सुंदर अशी कविता आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्वजण ऐकणार आहोत. ऐकण्या अगोदर आपण जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कवितेचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअरही करा. तसेच मित्र हो, शेजारील असलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून पुढील येणारे नवनवीन विषयांवरील व्हिडिओ, कविता आपणास सर्वप्रथम मिळून जातील. चला तर मग मित्र हो, आता आपण गणेशोत्सवानिमित्त 21 मोदकांवर आधारित कविता ऐकूया. कवितेचं नाव आहे 21 मोदक. नाही खात गणपती 21 मोदक, नाही खात गणपती 21 मोदक, एकच खातो खरा गणपती मोदक, एकच खातो खरा गणपती मोदक. हातांची बोटे पायांची बोटे मिळून गण 20 अन गणांचा प्रमुख गणपती मिळून 21. हातांची बोटे पायांची बोटे मिळून गण 20 अन गणांचा प्रमुख गणपती मिळून 21. पूर्वीच्या काळी देवांतक आणि नरांतक होते राक्षस, तपश्चर्येने शक्ती घेऊन ताकदवर झाले होते राक्षस. पूर्वीच्या काळी देवांतक आणि नरांतक होते राक्षस, तपश्चर्येने शक्ती घेऊन ताकदवर झाले होते राक्षस. घेऊन या शक्ती मागून या वर दुरुपयोग केला, घेऊन या शक्ती मागून या वर दुरुपयोग केला. देवथक्क झाले पृथ्वीवरी हैदोस त्यांनी मांडला, देवथक्क झाले पृथ्वीवरी हैदोस त्यांनी मांडला. मग हनन करण्या राक्षसांचे गणपती अवतरला. कश्यप ऋषी आणि आदित्य मातेपोटी विनायक नावाने त्याने जन्म घेतला. मग हनन करण्या राक्षसांचे गणपती अवतरला. कश्यप ऋषी आणि आदित्य मातेपोटी विनायक नावाने त्याने जन्म घेतला. होत असे गणना पूर्वी हातापायांची बोटे मिळूनी, होत असे गणना पूर्वी हातापायांची बोटे मिळूनी. हे सर्व सैनिक अन गणपतीने केली त्याच्या नाशांची आखणी, हे सर्व सैनिक अन गणपतीने केली त्यांच्या नाशाची आखणी. 21 जणांनी मिळून राक्षसांचा नाश केला, 21 जणांनी मिळून राक्षसांचा नाश केला. तवापासून 21 दुर्वा 21 मोदकांची सुरुवात झाली प्रथेला, तवापासून 21 दुर्वा 21 मोदकांची सुरुवात झाली प्रथेला. धन्यवाद मित्र हो. अशा प्रकारे आज आपण मोदक 21 मोदक याच्यावर आधारित अशी कविता ऐकली आहे. आपणास कशी वाटली नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.